नमस्ते बालमित्रांनो, shiksha_in_marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. एक होती इडली. एक होती इडली, ती होती चिडली. धावत धावत आली, सांबारात जाऊन पडली. सांबर होते गरम गरम, इडली झाली नरम नरम. चमचा आला खुशीत, येऊन बसला बशीत. चमच्याने पाहिले इकडे तिकडे, इडलीचे केले तुकडे तुकडे. इडली होती मस्त, मुलांनी केली फस्त. पुन्हा एकदा ऐकूयात. एक होती इडली, ती होती चिडली. धावत धावत आली, सांबारात जाऊन पडली. सांबार होते गरम गरम, इडली झाली नरम नरम. चमचा आला खुशीत, येऊन बसला बशीत. चमच्याने पाहिले इकडे तिकडे, इडलीचे केले तुकडे तुकडे. इडली होती मस्त, मुलांनी केली फस्त. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा.